नमस्कार, मी मानसी, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कुणालाही सोडणार नाही, वाल्मिक कराडच्या सरेंडरवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. सव्वीस जानेवारीपर्यंत बीडमध्ये रेल्वे अडणार, खासदार बजरंग सोनावणे यांचं विधान. भंडारा बायपास रोड निकृष्ट, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सुनावले अधिकाऱ्यांना खडे बोल. आणि तीनशे पासष्ट दिवस रक्तदान मोहीम चालणार, भाजपा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचं आवाहन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड फरार होता. मात्र आज बावीस दिवसानंतर वाल्मिक कराड हा आज पुण्यातील सीआयडीच्या कार्यालयात शरण आलाय. आता यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की बीडच्या प्रकरणामध्ये कोणालाही आम्ही सोडणार नाही. ज्याचा ज्याचा संबंध आढळेल त्या प्रत्येकावर कारवाई करण्यात येईल. गुंडांचं राज्य आम्ही चालू देणार नाही. कोणालाही अशा प्रकारे हिंसा करता येणार नाही, खंडणी मागता येणार नाही. या दृष्टीने अतिशय गतिशील तपास केलाय, त्यामुळेच आज वाल्मिक कराडला शरणागती पत्करावी लागली आहे. आता हत्येतले जे आरोपी फरार आहेत त्यांना पकडण्याकरिता वेगवेगळ्या टीम्स कामी लागल्यात. कुठलाही आरोपी आम्ही सोडणार नाही, सगळ्यांना शोधून काढू असं त्यांनी म्हटलंय.
वाटेल ते झालं तरी सगळे दोषी शोधून आणि जोपर्यंत ते फासावर लटकत नाही तोपर्यंतची सगळी कारवाई पोलीस करतील हा विश्वास मी त्यांना दिलाय.
तीनशे तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल का आता वाल्मिक कराड यांच्यावर?
सीएम साहब, कोणचा गुन्हा दाखल होईल, कसा होईल हे सगळं पोलीस सांगतील.
कारण फक्त
हे पोलिसांचं काम आहे. जे जे पुरावे आहेत त्याच्या आधारावर कोणाला सोडणार नाही हे मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात वेळोवेळी पोलीस निर्णय करतील, पोलीस ब्रीफिंग करतील. जाणीवपूर्वक ही केस सीआयडीला देण्यात आलेली आहे, त्यांना पूर्ण स्वायत्तता देण्यात आलेली आहे. कोणाचाही त्यांच्यावर दबाव चालवून घेतला जाणार नाही, कुठलाही दबाव राहणार नाही.
वाल्मिक कराड यांनी
कोणी काही म्हणत असलं तरी पोलीस जो काही पुरावा आहे या पुराव्याच्या आधारावरच या ठिकाणी कारवाई करतील. त्यामुळे कोण व्हिडिओत काय म्हणताय, कोण काय म्हणत नाही हा विषयच नाही.
मस्साजोग हत्याकांडा प्रकरणाशी निगडीत खंडणी प्रकरणात पोलिसांना हवा असणारा वाल्मिक कराड पुणे येथे सीआयडी समोर शरण आलाय. वाल्मिक कराड याच्या शरण येण्यावर संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वाल्मिक कराड स्वतः सरेंडर होतोय तर मग पोलीस यंत्रणा इतके दिवस काय करते असा सवाल संतोष देशमुख यांची कन्या वैभवी हिने केलाय. वाल्मिक कराड यांच्या सरेंडर होण्यावर संतोष देशमुख यांच्या लेकीने प्रतिक्रिया देत पोलीस यंत्रणेवर सवाल उपस्थित केलाय.
अचलपूर तालुक्याचे विद्यमान आमदार प्रवीण वसंतराव तायडे यांनी श्री क्षेत्र बहिरम येथे प्रसारमाध्यमांमध्ये तसेच त्यांच्या सार्वजनिक ठिकाणी केलेल्या भाषणामध्ये आमचे नेते माजी आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू यांचे विरुद्ध खोटे आरोप प्रत्यारोप करून अश्लील भाषेत शिवीगाळ करून तसेच मारहाण करण्याची धमकी दिली. आपल्या सार्वजनिक भाषणामध्ये एक हशा पिकवण्याकरिता आणि मी कसा क्रिमिनल मास्टरमाइंड आहे याचं प्रदर्शन त्यांच्या बोलण्यातून होत आहे. त्यांनी असं नमूद केलं की माजी आमदार यांना पराभव पचत नसल्यामुळे ते त्यांच्या विरुद्ध कृत्य करतायत. त्यामुळे आमदार प्रवीण तायडे यांनी दिलेल्या धमकी आणि केलेल्या अश्लील चिथावणीखोर भाषणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेकडो कार्यकर्त्यांसह ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी केली आहे.
नागपूरचे आमदार प्रवीण तायडे यांनी बेताल वक्तव्य करून बच्चूभाऊबद्दल जे अर्वाच्य भाषा, शिवीगाळपूर्वक भाषा वापरली, त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते निषेध करतो. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी बच्चूभाऊला ललकारलं, प्रवीण तायडेला माझं आव्हान आहे, बच्चूभाऊ दूर राहू द्या, आमचा एक एक कार्यकर्ता तुला उरून पुरल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीनं जर तू निवडून आल्यानंतर उन्माद करत असतील, जेवढे कार्यकर्ते तुझ्याजवळ पूर्ण मतदारसंघात नसतील तेवढे कार्यकर्ते सन्माननीय बच्चूभाऊसोबत एकेका गावात आहे. यानंतर जर अशा पद्धतीची जर भाषा केली तर आम्ही जिथं दिसन तिथं आम्ही सोडले ठोकल्याशिवाय राहणार नाही, हेही तुम्ही आता आता लक्षात ठेवलं.
अमरावतीत गेल्या अनेक वर्षांपासून नांदगाव पेठ येथील नेताजी क्रीडा मंडळ यांच्या वतीने भव्य विदर्भस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असतं. या कबड्डी स्पर्धेला माजी खासदार नवनीत राणा यांनी सदिच्छा भेट देऊन संपूर्ण विदर्भातून आलेल्या कबड्डी खेळाडूंचं मनोबल वाढवलंय. जीवनामध्ये क्षेत्र कोणतेही असो, त्या क्षेत्राच्या मैदानावर मजबूतीने दटून राहिलो तर विजय आपलाच असतो असं मत त्यांनी व्यक्त केलं. तसेच नांदगाव पेठ येथील ग्रामवासियांचे दैवत असलेले काशीनाथ बाबा यांच्या जागेला धक्का सुद्धा लागू देणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
जितने भी खिलाड़ी यहाँ पर मैदान में, सभी को दिल से बहुत बहुत शुभकामनाएं देती हैं. एक तो चांदूर बाजार की टीम है, देखो थोड़ा स्वार्थ तो होता है जिल्हे के लोगों के लिए. असं नाही तुम्ही आमच्या जिल्ह्यात आले कारंजाचे लोक, ते कारंजाचे सगळे या मुलांसाठी जोरदार टाळ्यावरून त्यांचंही अभिनंदन करा.
नाशिकच्या नांदगाव ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील कासारी ते तळवाडा रस्त्याची मोठी दुरावस्था झाली असून सात किलोमीटरच्या प्रवासासाठी एक तास लागतो. या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे, उखडलेले डांबरीकरण आणि वारंवार होणारी वाहतूक कोंडी यामुळे प्रवाशांचे हाल सुरू असून अपघातांचा धोका वाढलाय. स्थानिक प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिलाय. वेळ झाली आहे बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत करते. येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत बीड शहरांमध्ये रेल्वे आणणार असं मत माध्यमांसमोर बोलताना बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनावणे यांनी व्यक्त केलंय. आतापर्यंत रेल्वे कृती समितीने घेतलेल्या मेहनतीचे त्यांनी आभार व्यक्त केलेत. बीड जिल्हावासियांचं रेल्वेचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम माझ्या कार्यकाळात सहा महिन्यात मी पूर्ण करत आहे. साठ किलोमीटर रेल्वेची चाचणी यशस्वी झाली असून रेल्वे बीड शहरात येण्यासाठी दहा किलोमीटर बाकी आहे, तेही काम सव्वीस जानेवारी पर्यंत पूर्ण होणार आहे असं मत बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनावणे यांनी व्यक्त केलंय.
बीड जिल्ह्यातील सर्व जनतेचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या बीड जिल्ह्यातल्या रेल्वे कृती समितीनं जी मेहनत मागील पन्नास वर्षापासून घेतली त्यांचं मी पहिल्यांदा आभार आणि कौतुक करणार आहे. त्या कृती रेल्वे कृती समितीनं खूप खूप चांगली मेहनत घेतली, त्यांनी खूप लढा दिला. त्या लढ्याचं फळ आणि बीड जिल्ह्यावासियांची जी अपेक्षा आहे की बीडला रेल्वे, ती स्वप्न पूर्ण करण्याचं काम माझ्या कार्यकाळात सहा महिन्यामध्ये मी जवळपास साठ किलोमीटर रेल्वेची चाचणी पूर्ण कंप्लीट केली. राहिली दहा, ती एका महिन्यात करणार. म्हणजे सव्वीस जानेवारीला बीडला रेल्वे आणणार आणणार हा शब्द दिला आणि आजही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला सांगतो की सव्वीस जानेवारीला तिथं मी चाचणी कंप्लीट करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना केल्यात. उद्या पण मी मिटिंग बोलवली आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे की राजुरीपर्यंत आली, म्हणजे इथून फक्त दहा किलोमीटर आता रेल्वे स्टेशन राहतं आहे. त्याच्यामुळे बीडवासियांच्या वतीनं मी रेल्वे प्रशासनाचे सुद्धा आभार मानणार आहे. खरंच बीडकरांचे ज्यांनी कृती समितीत काम केले, आता काही जण हयात नाहीत, जे सध्या हयात आहेत त्यांचे सर्वांच्या त्यांच्या आत्म्याला मला कळेल की बीडला रेल्वे आपल्यानंतर आपल्या कृती समितीत आम्ही एवढी मेहनत घेतली म्हणून आली. खूप खूप धन्यवाद.
नाशिक जिल्ह्यात लासलगावमध्ये तसेच ग्रामीण विभागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असतानाच नाशिक जिल्ह्यातील लासलगावमध्ये तीन बँकांच्या एटीएम फोडण्याचा प्रयत्न अज्ञात चोरट्यांकडून करण्यात आलाय. चोरीचा हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. यामुळे शहर परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांसमोर चोरट्यांना पकडण्याचं आव्हान उभं ठाकलंय. चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारल्याने सुरक्षा अलार्म वाजला. याबाबत बँकेकडून लासलगाव पोलिसांना माहिती कळविताच पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी चोरट्यांचा पाठलाग केल्यानंतर संशयित पळून जाण्यात यशस्वी ठरलेत. सतर्कतेमुळे एटीएम मधील लाखो रुपये वाचलेत. भंडाऱ्याच्या जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीतील जवाहरनगर ते नांदुरा या मार्गावर रस्त्यालगत एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची घटना आज सकाळीच उघडकीस आली. अभय ढोके असं मृतकाचं नाव आहे. मृतक अभयच्या अंगावर त्याची स्पोर्ट्स बाईक पडून त्याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या प्रकरणी मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला असून उत्तरीय तपासणीसाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात त्यांना पाठवण्यात आलं. अभयच्या मृत्यूचं नेमकं कारण काय आहे याचा शोध आता जवाहरनगर पोलीस घेत असून शवविच्छेदन अहवालानंतर ते स्पष्ट होईल असंच पोलिसांनी सांगितलंय. वेळ झाली आहे बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडारा शहरातून जाणाऱ्या नॅशनल हायवेमुळे नेहमीच समस्या उद्भवत असल्याने फुलमोगरा ते पलाडी हा बायपास रोड तयार होत आहे. यात अनेक अंडरपास आणि गावाला जोडणारे रस्ते तयार करण्यात आले आहेत. मात्र या रस्त्यांचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याच्या तक्रारी खासदार प्रशांत पडोळे यांना मिळाल्याने त्यांनी बायपास रोडवर जाऊन बांधकामाचं निरीक्षण केलं. यात त्यांना मोठ्या प्रमाणावर निकृष्ट दर्जाचं बांधकाम दिसून आल्याने त्यांनी बांधकाम कंत्राटदारांना धारेवर धरत दिलेल्या वेळेत कामाची दुरुस्ती करून चांगल्या दर्जाचा बायपास रोड सुरू करण्यास सांगितलंय. आज वर्षाचा शेवटचा दिवस एकतीस डिसेंबर या दिवशी कोल्हापुरात खवय्यांची खास मेजवानी असते. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर आज एकतीस डिसेंबर निमित्त चिकन, मटण आणि मांस खरेदीसाठी मटण मार्केटमध्ये कोल्हापूरकरांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालंय. मटण मार्केट अगदी ग्राहकांनी हाऊसफुल झालंय.
आज एकतीस डिसेंबर असल्यामुळे मासे करा मासे खाण्यासाठी लोकांनी प्रचंड प्रमाणात इथं गर्दी पण केलेली आहे. माशाबरोबर मटण आणि चिकनावर चिकनवरती पण जोर मोठ्या प्रमाणात.
जालन्यातील रामगव्हाण येथील शेती शिवारात राजेंद्र मुकिंदा वाहुळे या शेतकऱ्याने दहा गुंठ्यात सात फूट अंतरावर वाल्याच्या बीजाची लागवड केली असून यासाठी बांबूची काठी आणि सिंगल तारेचा वापर त्यांनी केलाय. आतापर्यंत दहा ते पंधरा हजाराचा खर्च आल्याचं सांगत पहिल्या टप्प्यात त्यांनी ऐंशी हजाराचं उत्पन्न घेतलंय. एक जानेवारीला भाजपा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्ताने अमरावती जिल्ह्यातील रक्ताची कमतरता दूर करून शहरात जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा स्त्री रुग्णालय, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांना दररोज वीस बॉटल रक्तदान करून गरजूंना वेळेवर रक्त मिळण्यासाठी मुलीच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून तीनशे पासष्ट दिवसाच्या रक्तदान शिबिर मोहीम सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे प्रत्येकाने वाढदिवसाच्या दिवशी किमान वीस बॉटल रक्तदान करून कोणाचा तरी जीव वाचवावा असं आवाहन भाजपा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केलंय. वेळ झाली या बातमीसह प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.